नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव हे स्थिर बघायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव बघूया. आज लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक ही चार हजार पाचशे क्विंटल एवढी बघण्यात आली. उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे शहाऐंशी रुपये. आज लासलगाव बाजार समितीमध्ये थोडाफार दोनशे ते तीनशे रुपयामध्ये घसरण बघायला मिळाली. सरासरी दर हा तीन हजार सातशे रुपये बघायला मिळाला. शेतकरी मित्रांनो, आपला कांदा हा योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.